नमस्कार मित्रांनो, आज आपण तुळशीचं गाणं गाणार आहोत. दारी तुळशी वृंदावन तेथे देवाचे आसन हे आपण गाणार आहोत. आणि जर तुम्हाला तुळशीचं गाणं आवडलं तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चला तर आपण गाणं गाऊया. तुळशीला घालू ओटा, तुळशीला घालू ओटा, विघ्न जातील बारा वाटा, विघ्न जातील बारा वाटा. तुळसाबाई. तुळशीचे लावू रोप, तुळशीचे लावू रोप, पापे जातील आपोआप, पापे जातील आपोआप. तुळसाबाई. तुळशीला घालू पाणी, तुळशीला घालू पाणी, होईल पातकाची हानी, होईल पातकाची हानी. तुळसाबाई. तुळशीला लावू कुंकू, तुळशीला लावू कुंकू, उभी रुक्मिणी सकू, उभी रुक्मिणी सुकू. तुळसाबाई. तुळशीला लावू हळद, तुळशीला लावू हळद, भक्ती करून गेले नारद, भक्ती करून गेले नारद. तुळसाबाई. तुळशीला लावू बुक्का, तुळशीला लावू बुक्का, देव विठ्ठल केला सखा, देव विठ्ठल केला सखा. तुळसाबाई. तुळशीला लावू गंध, तुळशीला लावू गंध, उभे गोपाळ गोविंद, उभे गोपाळ गोविंद. तुळसाबाई. तुळशीला लावू दिवा, तुळशीला लावू दिवा, उजड पडेल सारा देवा, उजड पडेल सारा देवा. तुळसाबाई. तुळशीला वाहू फुलं, तुळशीला वाहू फुलं, अंगणात रांगे मुलं, अंगणात रांगे मुलं. तुळसाबाई. तुळशीला घालू फेरी, तुळशीला घालू फेरी, होईल पंढरीची वारी, होईल पंढरीची वारी. तुळसाबाई. आपल्या अंगणात किंवा दारात तुळशी वृंदावन असलंच पाहिजे. धन्यवाद.